नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे सुनंदा ही घरामध्ये जाऊन देवपूजा करत असते, तेव्हा मात्र इकडे ही मानसी तिथे जाते आणि मानसी सुनंदाला बोलते की मावशी, तुम्ही जोपर्यंत माझ्याशी बोलत नाही तोपर्यंत माझं कशातच लक्ष लागणार नाही आहे. तुम्ही जो माझ्याशी अबोला धरलेला आहे त्यामुळे मला बरं वाटत नाही. प्लीज मावशी तुम्ही बोला ना, असंही मानसी आता या सुनंदाला बोलत असते. तर सुनंदा मानसीकडे बघत राहते. दुसरीकडे आता गीता जी आहे, गीता सूरजच्या हातामध्ये मानसीची बॅग आणून देते आणि बोलते की ही आहे मानसीची बॅग. आता मानसीची ही बॅग पुन्हा या घराच्या बाहेर येता कामा नये. जरी पण मानसी तिकडे राहत होती तेव्हा मानसीला सारखी या घरची काळजी होती, तिला सारखी या घरची आठवण येत होती, असं गीता आता या सूरजला सांगत असते. तर आता सूरज या गीताकडे बघत राहतो. त्यावर गीता बोलते की काय झालं आता? तर आता सूरज लगेच बोलतो की परंतु आई अजून मानसी वहिनीला माफ करायला तयार नाही आहे, त्याचं काय? तेवढ्यामध्ये गीता बोलते की आता तुम्ही दोघेजण मिळून आईच्या मनामध्ये जो काही राग आहे तो बाजूला करा, असं गीता आता ह्या आपल्या सूरजला सांगत असते. दुसरीकडे मानसीलाही सुनंदा बोलते की तुझ्या डोळ्यामध्ये जे काही तेजसविषयी प्रेम होतं ना ते मला दिसत नाही आहे. तुझे आणि रणजितचे ऑफिसमध्ये मी सर्व चाळे बघितले, असं जेव्हा सुनंदा ही मानसीला बोलत असते तेव्हा मानसी बोलते की नाही नाही प्लीज मावशी तुम्ही असं काही बोलू नका, तसं काहीच नाही आहे. तेवढ्यामध्ये गायत्री ही पाठीमागून खिडकीमधून गुपचूप सर्व काही बोलणं ऐकत असते. तेवढ्यामध्ये सुनंदा ही तेजसला तू माफ केलं का असं विचारते. आता इकडे सुनंदा जेव्हा या मानसीला असा प्रश्न विचारते तेव्हा मानसी काहीच बोलत नसते. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की मला सांग, आता तू देवासमोर उभी आहे, देवाची शपथ घेऊन सांग की तू तेजसला माफ केलं की स्वीकारलं की नाही, त्याचं उत्तर मला हवंय. तुमचं जे नातं आहे ते तुला मान्य आहे का, असं जेव्हा ही सुनंदाताई आता ह्या मानसीला विचारू लागते तर मानसी आता थोडीशी कोड्यात पडते. दुसरीकडे आता इकडे गीता वहिनी आणि सूरज दोघीजण जेव्हा बोलत असतात तेव्हा तात्या पाठीमागून येतात. तात्या लगेच या आपल्या गीता वहिनींना बोलतात की काय गीता, अगं काय बोलत होतीस तू सूरजशी? अगं जे हे आपलं एकत्र घर आणलेलं आहे ते फक्त मानसीने आणलेलं आहे. मनुताईला तर सुनंदा स्वयंपाकघरातसुद्धा येऊन देत नाही, काय करावं कुणास ठाऊक, असं पण इकडे तात्या आता ह्या गीताला सांगत असता. तर गीता बोलते की हे बघा तात्या, मी जरी ह्या घरात राहत नसले तरी पण ह्या घरात काय चालतं हे सर्व मला माहीत आहे. कारण जेव्हा मानसीचं आणि ह्या तेजस भाऊजींचं लग्न झालं त्यावेळेस घरामध्ये जी काही सत्यनारायणाची पूजा घालायची होती ती राहून गेली, तेवढं फक्त मी तुम्हाला सांगू शकते. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की तुझी कल्पना आवडली मला, मनुताई तर घरी आलेली आहे, जेव्हा तू ह्या घरात येशील ना तेव्हा सत्यनारायणाची पूजा ह्या प्रभूंच्या घरात होईल, असं पण इकडे तात्या आता ह्या गीता वहिनीला सांगत असतात. तर गीता बोलते की हे बघा तात्या, अहो ही पूजा आत्ता होणं खूप गरजेचं आहे. मानसी पुन्हा या घरात आलेली आहे. आई एवढ्या मोठ्या अपघातातून वाचल्या. ह्या पूजेमुळे तरी या घरामध्ये जी काही इडापिडा असेल ना ती टळून जाईल, असं पण गीता आता ह्या तात्यांना सांगत असते. आपले तेजस भाऊजी आणि ही मानसी वहिनी यांच्या नात्याला पुन्हा तडा जाणार नाही आहे आणि मानसीबद्दल जो काही आईंच्या मनात राग आहे ह्या पूजेच्या निमित्ताने का होईना पुन्हा एकदा आनंदाचं वातावरण जे आहे ते तयार होईल, असं पण गीता आता ह्या तात्यांना सांगत असते. तेव्हा आता तात्या बोलतात की नाही गीता, तू पुन्हा या घरात जेव्हा येशील ना तेव्हा आपण दुप्पट चांगल्या पद्धतीने पूजा घालूयात, सोन्याहून चांगलं, असं तात्या ह्या गीता वहिनींना बोलत असतात. तर गीता बोलते की अहो तात्या, एवढे जर सर्व एकत्र आले तर खरोखर खूप आनंद येईल, परंतु मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की तुम्ही ही पूजा घालून घ्या, असं पण इकडे तात्यांनाही गीता सांगत असते. तर तात्या लगेच बोलतात की होणार सत्यनारायणाची पूजा आणि तेजस व मनुताईच ह्या पूजेसाठी बसणार, असं पण तात्या जेव्हा गीताला बोलतात तेव्हा गीता खूप खुश होऊन आपल्या सूरजकडे बघत असते. दुसरीकडे आता सुनंदा ही या घरामध्ये बसलेली असते. तेव्हा आता सुनंदा ही आपल्या मानसीला बोलते की मला सांग, तू ज्या गोष्टीसाठी जे काही घर सोडलं आहे त्यामुळे तू तेजसला माझ्या माफ केलं का? मला याचं उत्तर हवं आहे तुझ्याकडून, असं ही आपली सुनंदाताई जी असते ती आपल्या मनुताईला खूप आग्रह करून विचारत असते आणि ही जी काही नीच गायत्री आहे ती पाठीमागून सर्व काही ऐकत असते. नंतर पुन्हा आता सुनंदाताई या मनुताईला बोलतात की घे देवाची शपथ आणि सांग की मी तेजसला माफ केलं म्हणून, घे शपथ, अजिबात मागे पुढे बघू नको, असं पण सुनंदा जेव्हा मानसीला बोलत असते तेव्हा आता ही मानसी लगेच बोलते की मावशी, तुम्ही जसं समजता तसं काहीच नाही आहे, असं जेव्हा आता ही मानसी जेव्हा या सुनंदाला सांगू लागते तेवढ्या तेजस तिथे येतो. आता तेजस आपल्या आईला बोलतो की आई, तसं काही नाही आहे, तू जसं समजतेस तसं. आणि आता ही जी काही गायत्री आहे ती ऐकत असते. तेवढ्यामध्ये तेजस आपल्या आईला बोलतो की आई, खरोखर लकी चार्मने मला माफ केलं आहे आणि त्यांनी मला समजून पण घेतलं आहे, असं पण जेव्हा तेजस आता या सुनंदाला सांगू लागतो तेव्हा गायत्री ऐकत असते आणि हे बघ आई, तू अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नको, माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, इथून पुढे मी त्यांच्यावर कधीच रागावणार नाही आहे आणि त्यासुद्धा माझ्यावर नाही आहे, असं पण इकडे तेजस जेव्हा आता आईला सांगत असतो तेव्हा मात्र मानसीही तेजसकडेच बघत राहते. इथून पुढे मी सुद्धा त्यांच्याशी काहीच खोटं वागणार नाही आहे, मी त्यांच्याशी खरंच वागेल, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना गं आई, असं जेव्हा तेजस आपल्या आईला विचारत असतो तेव्हा मानसी आता तेजसकडे बघत राहते आणि इकडे ही गायत्री आता ऐकत असते. तेवढ्यामध्ये आता तात्या मनुताईला सुनंदाला खूप मोठमोठ्याने आवाज देतात आणि बाहेर बोलावून घेतात. आता तेजस आणि मानसी लगेच एकमेकांकडे बघतात तर तेजस आपल्या आईचा हात धरतो आणि तिला हळूच उठून उभा करतो. त्यानंतर इकडे जवळ गायत्री पण असते.
त्यानंतर आता ही मानसी लगेच आपल्या ह्या सासूबाईंचा हात धरून त्यांना इकडे तात्यांसमोर घेऊन येते. दुसरीकडे आता सूरज जो आहे तो तात्यांजवळ मनुताईची बॅग देतो आणि तात्या आता समोर ती बॅग ठेवतात. त्यानंतर तात्या आता मनुताईला बोलतात की अगं मनुताई, तुझी ही बॅग गीताने आत्ताच आणून दिली. असं जेव्हा आता तात्या या मनुताईला सांगत असतात तेव्हा गायत्री बोलते की एवढा मोठा कॅमेरा बसवलाय बाहेर मी, विनोद काय नुसता जेवायला आहे का इथे? त्याचं काम नाही का कोण येतं कोण जातं बघायला? तर दुसरीकडे आता तेजस लगेच बोलतो की दाखवा इकडे ती मानसी बॅग, मी ठेवून येतो आतमध्ये. तेवढ्यामध्ये तात्या लगेच बोलतात की अगं सुनंदा, तुला माहीत आहे का, जेव्हा आपल्या मनुताईचं आणि तेजसचं लग्न झालंय तेव्हापासून घरात आपण पूजाच घातली नाही सत्यनारायण महापूजेची. आता ही पूजा आपल्याला उद्या घालायची आहे असं तात्या हे सुनंदाला सांगू लागतात. तेव्हा सुनंदा बोलते की ज्यांना पूजेला बसायचं आहे त्यांनी दोघांनी ठरवावं की आपलं नातं तेवढं खरं आहे की नाही, असं सुनंदा ही मनुताईकडे बघत बोलत असते. तर तात्या लगेच बोलतात की अगं सुनंदा, तू काय बोलतेस, देवाच्या साक्षीने लग्न झाले त्यांचं, पावित्र्यसुद्धा साध्य झालंय. एवढी पूजा झाली की घरामधील जी काही इडापिडा आहे ती टळून जाईल आणि आपल्या घरामध्ये आनंदाने घर भरेल असं तात्या बोलत असतात. तेवढ्यामध्ये ही गायत्री लगेच टाळ्या वाजवत बाहेर येते आणि लगेच बोलते की तात्या काय मग आता तर काय इडापिडा टळण्यासाठी पूजा घालायची करा, तुम्हाला काय घरात शुभ कार्य करायचे तेवढे करा, परंतु ही घर वाचवण्यासाठी ही मुलगी जी काही घरात घुसली आहे ना ती तिच्यामुळे काही चांगलं होणार नाही आहे असं गायत्री बोलत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की अहो, ही पूजा जेव्हा घरात होईल ना तेव्हा घर अगदी चांगलं होईल. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की उद्या शुभ कार्य आहे आणि उद्या जर घरामध्ये काही अशुभ घडलं तर कोणीच आडवं येणार नाही त्याला, ते घडणार म्हणजे घडणार असं ही गायत्री जेव्हा बोलत असते तेव्हा तात्यांना खूप मोठा धक्का बसतो. मानसी तर खूप रागाने गायत्रीकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच बोलतो, एक नंबरची घाण बाई आई, खूप घाण आहे ही बाई, नुसत्या गेमा, अहो नुसत्या गेमा सोडून काय जमलं हो वहिनी तुम्हाला, देवाच्या कार्यातसुद्धा गेमा करू नका, इतकं कसं तुमचं मन घाण आहे हो वहिनी. देवाच्या काठीला आवाज नसतो बरं का वहिनी, थोडं लक्षामध्ये असू द्या. इतके काही रट्टे बसतील ना तुम्हाला की सांगूसुद्धा शकत नाही आहे असं पण आता तेजस या गायत्रीला बोलत असतो. तर मानसी आता बघत असते. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री लगेच बोलते की मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते, नाही तुम्ही ही पूजा घालून पस्तावलात ना तर नावाची गायत्री नाही असंही गायत्री आता जेव्हा तेजसला बोलते तर तेजस बोलतो की बाद झालं तुमचं कौतुक, करा तोंड बंद आणि जा रूममध्ये असं पण तेजस आता या गायत्रीला बोलत असतो.
नंतर आता इकडे तेजस लगेच बोलतो की हे काय आपल्याला आजचं नाही आहे, हे नेहमीचंच आहे, चुटकी वाजून बोलणं आणि गेमा करायच्या, बाकी काय, असं तेजस आता या सर्वांना सांगत असतो. आता मानसी तेजसकडे बघत राहते. दुसरीकडे आता तेजस आता ह्या आपल्या सुयोगला कॉल करून सांगतो की अरे उद्या घरामध्ये सत्यनारायण पूजा घालायची आहे, तात्यांचं म्हणणं आहे आणि ह्या पूजेसाठी मला आणि मानसीला बसण्यासाठी सांगितलेलं आहे. तेवढ्यामध्ये सुयोग खूप खुश होतो. सुयोग बोलतो की अरे आता लग्नानंतरची ही सत्यनारायणाची पूजा म्हणजे नवीन सुरुवात, असं पण इकडे सुयोग आता या तेजसला बोलत असतो. नंतर आता इकडे तेजस बोलतो की जर तुझी वहिनी माझ्याबरोबर पूजेला नाही बसली तर? तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की अरे तेजा, तू उद्या फक्त पूजेला बस आणि तुमचा हा जो काही सत्यनारायण होणार आहे तो उद्या पावणार आहे तुमचा, कारण तुम्ही दोघे एकत्र येणार आहे, असं पण सुयोग आता तेजसला बोलतो. तर तेजससुद्धा खूप खुश होतो. तेजस लगेच बोलतो की आता ही सत्यनारायणाची पूजा होणार म्हणजे तर काही वेगळं होणार नाही ना, असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता रात्रीची वेळ असते, मानसी रूममध्ये बसलेली असते. तेजस आता हळूच खिडकीमधून बघत असतो. तेजस हळूच आता आपल्या मनाशी बोलतो की आता लकी चार्मला तर सांगावं लागणार आहे उद्या पूजा होणार आहे असं. तर तेजस लगेच हळूच हात जोडतो आणि ह्या मानसीसमोर येतो आणि मानसीला लगेच बोलतो की तात्या बोलले की उद्या जी काही घरामध्ये सत्यनारायणाची पूजा आहे त्यासाठी दोघांनाही बसावं लागणार, तुम्हाला जर बसायचं नसेल तर मला सांगा मग, असं जेव्हा तेजस आता मानसीला विचारत असतो तेव्हा मानसी बोलते की मग काय तुम्ही एकटे बसणार आहे का या पूजेला? तर इकडे हा तेजस बोलतो की नाही नाही, तुम्हाला जर पूजेला बसायचं असेल तर मला सांगा. तर मानसी बोलते की अहो आपल्या लग्नाची पूजा आहे, मग मला तर बसवावंच लागणार आहे ना, कारण घरामध्ये आनंद निर्माण होण्यासाठी ही पूजा ठेवलेली आहे, त्यांच्या आनंदासाठी मी ही पूजा करणार आहे, पूजेला बसणार आहे, असं पण जेव्हा मानसी या तेजसला बोलते तर तेजस बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे ही मानसी लगेच बोलते की गायत्री वहिनी तर बोलत होत्या ना की ही पूजा पार पडून देणार नाही, मी तर पूजा पार पडणार, कारण आता आपल्याला गोड व्हावं लागणार आहे, असं मानसी तेजसला बोलते. तर तेजस लगेच बोलतो की काय तुम्ही माझ्याशी गोड होणार, काय बोलता तुम्ही मानसी, असं पण इकडे जेव्हा मानसीला बोलत असतो तर मानसी बोलते की एक काम करा, तुम्ही आता झोपायला जा, कारण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तर तेजस बोलतो की ठीक आहे, मी बाहेर झोपतो, तुम्ही इथे झोपा. तेवढ्यामध्ये इकडे मानसी लगेच बोलते की सूरज दादा बाहेर झोपले आहेत, मग तुम्हाला कुठे जागा, इथे झोपा तुम्ही, असं मानसी ही तेजसला बोलत असते. तर आता इकडे तेजस बोलतो की जाऊ दे, मी बाहेरच झोपतो, फक्त रूमचा दरवाजा उघडाच ठेवा. त्यानंतर मानसी बोलते की एक काम करा, अंगावर घ्यायला पांघरून घेऊन जा, नाहीतर थंडी वाजेल, पुन्हा शिंका येतील पूजेला बसल्यावर. तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस बोलतो की एवढी काळजी आहे का हो तुम्हाला माझी? तर इकडे मानसी बोलते की तुम्हाला बाहेर झोपल्यावर सर्दी होते, सर्दी झाल्यावर तुम्ही माझ्याबरोबर पूजेला कसं बसणार, त्यासाठी सांगते की पांघरून घेऊन जा, त्यात काय बिघडलं, असंही मानसी आता तेजसला बोलत असते.
समोरच्या बेडवरून थोडंसं उशी आणि पांघरून आपल्या हातामध्ये घेतो आणि या मानसीकडे बघत राहतो. मानसीला हळूच गुड नाईट असं बोलतो आणि लगेच बाहेर निघून जातो. तर इकडे मानसी थोडासा विचार करत असते. दुसरीकडे आता तेजस जे काही पांघरून आहे ते बाहेर घेऊन येतो आणि समोरच्या बेडवरती आता हा सूरज झोपलेला असतो. आता सूरज तिथे झोपलेला असताना तेजस आता इकडे बाहेरच्या दुसऱ्या बेडवरती येतो, परंतु त्याला काही झोप लागत नसते. त्यानंतर आता इकडे तेजस आता एकटाच बडबडत असतो. म्हणजे आता तेजसला संपतराव जवळ आल्याचा भास होतो. तर तेजस लगेच संपतरावांना बोलतो की काय हो तुम्ही असं अचानक काय येता, मला भीती वाटते. तर संपतराव बोलतात की मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. उद्या पूजेला बसल्यानंतर सर्व काही व्यवस्थित होणार बरं का, काळजीच करू नका आणि टेन्शनच घेऊ नका असं संपतराव तेजसला सांगत असतात. तर तेजस बोलतो की अहो मी टेन्शन नाही घेत संपतराव, परंतु मला एका गोष्टीचं वाईट वाटतं. लकी चार्म ज्या आहेत ना त्या माझ्यासाठी नाही पूजेला बसणार तर घरच्यांसाठी बसणार. तर संपतराव लगेच बोलतात की अहो ती जरी पूजेला घरच्यांसाठी बसली तरी आशीर्वाद तुमच्या जोडीला मिळणार आहे, तुमच्या पूजेत विघ्न नको यायला असं पण इकडे संपतराव या तेजसला बोलत असतात. तर तेजस लगेच बोलतो की हो ना, हेच लागतंय मला. तर संपतराव लगेच बोलतात की आता तर प्रश्नच मिटला. आणि हे बघा, तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस लगेच बोलतो की संपतराव मी जेव्हा एकटं असतो तेव्हा तुम्ही मला भेटायला येता, बोलता माझ्याशी, मग तुमच्या मुलीबरोबर का बोलायला जात नाही हो? हे बघा, दोन ह्या घरामध्ये अशा व्यक्ती आहे की त्या घरांवर तुमचा हक्क आहे आणि ते म्हणजे मी व मानसी. मग मला एक सांगा, तुम्ही तिच्याशी का बोलत नाही लकी चार्मशी? आणि आई ज्या आहेत ना त्या मानसीशी बोलत नाही, त्यामुळे मला खूप वाईट वाटतं. तुम्ही त्यांना सांगा आणि बोला ना, असं पण इकडे तेजस आता या संपतरावांना बोलत असतो. इकडे संपतराव बोलतात की मी जरी तुमच्या कार्यामध्ये नसलो ना सहभागी झालो तरी पण ट्रकभर आशीर्वाद जे आहेत ना ते माझ्याकडून तुमच्याबरोबर कायम असणार असं पण इकडे संपतराव तेजसला बोलतात आणि लगेच गायब होतात. तर तेजस लगेच बोलतो की असंच आहे या संपतरावांचं, 2 मिनिट येतात आणि लगेच गायब होतात असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्याला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली असते. विनोद आता चहा बिस्किट खात असतो. तेवढ्यामध्ये आता दिनेश जो आहे तो ऑफिसला चाललेला असतो आणि तेवढ्यामध्ये सूरज जो आहे तो आता केळीच्या फांद्या घरामध्ये घेऊन येत असतो आणि तेवढ्यामध्ये दिनेश बोलतो की अरे मी ऑफिसला चाललो आणि तुझं काय सुरू आहे? तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अरे दिनेश, आज घरामध्ये पूजा आहे आणि ह्या पूजेसाठी तू थांब ना. तेवढ्यामध्ये दिनेश लगेच बोलतो की तुम्ही ज्या मुलीसाठी ह्या घरात पूजा ठेवलेली आहे ना ती मुलगीच मला मान्य नाही आहे. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अरे ही पूजा सर्व कुटुंबासाठी आहे, या घरामध्ये चैतन्य निर्माण व्हावं त्यासाठी ही पूजा ठेवलेली आहे आणि तू असं काय बोलतोस? तेवढ्यामध्ये गायत्री लगेच बोलते की अहो तात्या, मला नाही वाटत ह्या पूजेमुळे आपल्या घरात चैतन्य निर्माण होईल म्हणून. असं पण इकडे सुनंदा ही या तात्यांना बोलत असते तेव्हा तेजस खूप रागाने बघत असतो. तर की आता ही मानसी जी आहे ती सत्यनारायणाचा प्रसाद जो आहे तो किचनमध्ये बनवत असते. तेवढ्यात तिथे सुनंदा जाते. सुनंदा बोलते की ही मुलगी काय करते इथे? मध्ये तेजस बोलतो की अगं आई, तू असं काय करतेस? मानसी सत्यनारायणाचा प्रसाद बनवतात. तर आता इकडे ही गायत्री बोलते की मला नाही चालणार ह्या मुलीने किचनमध्ये प्रसाद बनवलेला. तेव्हा आता गायत्री खूपच खुश होते. तर मित्रांनो, आता तात्या हे या सुनंदाची समजूत काढून या आपल्या सुनंदाच्या मनामध्ये जो काही गैरसमज आहे तो बाजूला करणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.